आधी पूजानं टाळलं, तिच्या आईला सुद्धा दया आली नाही. गोळी झाडण्याआधी गोविंदचा फोन, खळबळजनक माहिती समोर. बीड जिल्ह्यातील लुखामसला गावचे माजी उपसरपंच गोविंद बर्गे यांच्या आत्महत्येने राज्यभरात खळबळ उडवून दिली आहे. नर्तकी पूजा गायकवाड हिच्यासोबत असलेल्या प्रेमसंबंधातून झालेली फसवणूक, मालमत्तेवर तगादा तसेच ब्लॅकमेलिंगच्या प्रकारामुळे गोविंद यांनी थेट स्वतःवर गोळी झाडून आपली जीवनयात्रा संपवली. या प्रकरणी पोलिसांनी पूजा गायकवाडला अटक केली आहे. तिच्याकडून चौकशी सुरू आहे. आता गोविंद बर्गे यांनी आत्महत्या करण्यापूर्वी नेमकं काय घडलं याबाबत माहिती समोर आली आहे. गोविंद बर्गे यांची पूजा गायकवाड हिच्याशी ओळख एका कला केंद्रात झाली. काही काळातच दोघांमधील प्रेमसंबंध निर्माण झाले. प्रेमात गुंतलेल्या गोविंदने पूजासाठी महागडे दागिने, मोबाईल, मोटारसायकल, प्लॉट, शेती आणि इतर अनेक मौल्यवान वस्तू दिल्या आणि याशिवाय गेवराई येथे एक भव्य बंगलाही उभारला, ज्यामध्ये गोविंदाच्या पत्नीसह मुले आणि वडील राहत होते. पूजा काही दिवस त्या बंगल्यात राहिल्यानंतर तिने हा बंगला स्वतःच्या नावावर करून घेण्यासाठी गोविंदावर तगादा लावला. गोविंदाने समजावण्याचा प्रयत्न करत तुझ्यासाठी दुसरा बंगला उभारतो असं सांगितलं, मात्र पूजा त्यावर ठाम नव्हती. उलट तिने गोविंदला बंगला माझ्या नावावर केला नाही तर बलात्काराच्या गुन्ह्यात अडकवीन अशी धमकी दिली आणि त्याच्याशी सर्व संपर्क तोडून दिला. Bureau report, S B N Marathi, Beed.